तर नमस्कार मंडळी, जेवण झाल्यानंतर किंवा चहा घेतल्यानंतर बऱ्याच लोकांना सवय असते सोप खाण्याची. तर फक्त सोप खाल्ल्यापेक्षा ही जी भाजलेली सोप आहे ह्यामध्ये थोडेसे til आणि ओवा घालून हे भाजून खासाल ना तर बहुतेक आजारांपासून तुम्ही दूर राहाल. कारण जे व्हायरल इन्फेक्शन वगैरे आहे ते या सोपमुळे भरपूर कमी होतात. मी असं म्हणत नाही की बिलकुलच काहीही आजार होणार नाहीत तुम्हाला, पण व्हायरल इन्फेक्शन कमी होण्यास नक्कीच मदत होईल, कारण यामुळे तुमची पचनक्रिया जी आहे ती सुधारते आणि अन्न पचायलासुद्धा सोपं जातं. तर त्यासाठी मी इथे एक कप til कढईमध्ये टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर बाजूला एका कपामध्ये थोडंसं अर्धा कपला कमीच एक ते दोन एक चमचे मी पाणी घेतलं असेल. इथे पाणी दाखवायला विसरले मी, पण मोजून दोन चमचेच पाणी घेतलं असेल. जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, एकदम थोडीशी चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ टाकायचं आहे. ते छान ढवळून घ्यायचं आहे आणि ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे एक कप मी til घेतलेले आहेत, til छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक कप सोप घेतलेले आहे. सोप आणि तिळचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते, काहीही हरकत नाही. तर एक कप til आणि एक कप मी इथे सोप घेतलेले आहे, दोन्हीही छान भाजून घेतलेले आहेत. कढई थोडीशी तापली होती त्यामुळे गॅस बंद करून थोडा वेळ मी सोप भाजलेली आहे. त्यानंतर हा बघा एवढा मी ओवा घेतलेला आहे. तर इथे अर्धा कपला कमी हा ओवा घेतलेला आहे मी आणि तो सुद्धा कढईमध्ये टाकून भाजून घेत आहे. तर हे भाजायला जास्त वेळ लागत नाही, बिलकुलच वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटात तयार होतं हे. बघा कढई तापलेली होती त्यामुळे ओवासुद्धा मला कढई गॅस बंद करूनच थोडासा परतून घ्यावा लागलेला आहे. त्यानंतर हे तिन्ही जिन्नस परत एकदा कढईमध्ये टाकायचे आणि हे जे हळद मिठाचं आपण मिश्रण बनवलेलं आहे ते ह्यामध्ये हळूहळू टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान सगळ्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. आणि नंतर परत हाताने थोडंसं असं शिंपडून त्याला परत छान मिसळून ते छान खालीवर करून घ्यायचं आहे. छानपैकी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे हळदीचं पाणी जे आहे ते पूर्णपणे त्यामध्ये मिसळून जात नाही आणि पूर्ण मिश्रण जे आहे ते कोरडं होत नाही तोपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान बघू शकता एकदम कुरकुरीत होते, छान लागते. एकतर साधी सोप खाल्ल्यापेक्षा हे खायलाही चविष्ट लागते आणि पचायलाही सोपं जातं जेवण आपलं. संध्याकाळी जेवणानंतर किंवा चहा घेतल्यानंतर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता, खायला पण खूप छान लागते आणि यामध्ये til आहेत आणि ओवासुद्धा आहे. तर त्यामुळे दररोज खाल्ल्याने तुमच्या ओव्हरऑल हेल्थवर खूप चांगले परिणाम होतील याचे. तर एकदा नक्की बनवा आणि दररोज खा.